Hello students, welcome to Kshitij I A S. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजेच कंबाईन ग्रुप बी यामध्ये असणाऱ्या post, exam steps, marking system, exam format आणि सिलेबस याबद्दलची संपूर्ण माहिती. तर कंबाईन ग्रुप बी मध्ये आपल्याला टोटल चार पोस्ट पाहायला मिळतात. त्या म्हणजे S R sub registrar म्हणजेच उपनिबंधक, A S O assistant section officer म्हणजेच सहाय्यक कक्ष अधिकारी, S T I sales tax inspector म्हणजेच विक्री कर निरीक्षक किंवा जीएसटी निरीक्षक आणि last P S I police sub inspector म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक. तर परीक्षेचे टप्पे यामध्ये किती असतात? तर कंबाईन ग्रुप बी मध्ये आपल्याला संयुक्त पूर्व परीक्षा, संयुक्त मुख्य परीक्षा असे दोन टप्पे पाहायला मिळतात. तर संयुक्त पूर्व परीक्षा ही शंभर गुणांची असते आणि संयुक्त मुख्य परीक्षा ही चारशे गुणांची असते. तर यामध्ये आपल्याला दोनशे दोनशे मार्काचे दोन पेपर पाहायला मिळतात. शारीरिक चाचणी आणि मुलाखत ही केवळ पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच P S I या पोस्टसाठी असते. त्यामध्ये शारीरिक चाचणी ही शंभर गुणांची असते आणि मुलाखत ही चाळीस गुणांची असते. तर परीक्षा योजना जी आपली प्री एक्झाम असणार आहे त्यासाठी परीक्षेचा फॉर्मॅट काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. तर सामान्य क्षमता चाचणीचा आपला पेपर असणार आहे. प्रश्नसंख्या असणार आहे शंभर, एकूण गुण असणार आहेत शंभर, म्हणजेच एका क्वेश्चनला आपल्याला एक मार्क असणार आहे. दर्जा हा पदवीचा यामध्ये असणार आहे. परीक्षेचे माध्यम असणार आहे ते मराठी आणि इंग्रजी दोन्ही विषय दोन्ही भाषेमध्ये आपल्याला पेपर देता येणार आहे. परीक्षेचा कालावधी असणार आहे आपल्याला एक तास म्हणजेच आपल्याला साठ मिनिटं एवढा वेळ असणार आहे. आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप असणार आहे ते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच आपल्याला एमसीक्यू टाईप हा पेपर होणार आहे. नकारात्मक गुणदान कसं असणार आहे? तर प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता आपलं पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ एवढे गुण आपले एकूण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येणार आहेत. एखाद्या प्रश्ना प्रश्नाची जी एकापेक्षा उत्तरे अधिक दिली असल्यास किंवा उमेदवारांनी जर उत्तरपत्रिकेत पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल तर अशा प्रश्नांचे उत्तर हे चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नासाठी सुद्धा वरील सांगितल्याप्रमाणे आपल्याला पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ एवढे गुण एकूण गुणांमधून वजा किंवा कमी करण्यात येतील. वरील प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज जर अपूर्णांकात आली तर ती अपूर्णांकातच राहील व त्याप्रमाणेच आपला रिझल्ट हा देण्यात येईल. एखाद्या प्रश्नाचे उत्तर जर अनुत्तरित असेल म्हणजे एखाद्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला येत नसेल, आपण ते दिलं नसेल तर अशा प्रकारे नकारात्मक गुणांची पद्धत ही लागू राहणार नाही. तर सगळ्यात लास्टचा पॉईंट म्हणजे यासाठी असणारा अभ्यासक्रम. तर यामध्ये टोटल आपल्याला आठ विषय पाहायला मिळतात, ते आपण वन बाय वन बघू. तर पहिला आहे इतिहास. तर आपल्याला आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास यामध्ये अभ्यासावा लागतो. भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह आपल्याला पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनी महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादींचा आपल्याला यामध्ये अभ्यास करावा लागतो. अर्थव्यवस्थामध्ये आपल्याला दोन प्रकार पडतात, तर भारतीय अर्थव्यवस्था आणि शासकीय अर्थव्यवस्था आपल्याला अभ्यासाव्या लागतात. त्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादींचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. तर शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण इत्यादींचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. चालू घडामोडीमध्ये आपल्याला जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील सुद्धा चालू घडामोडींचा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. राज्यशास्त्र आणि त्याच्यानंतर सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानमध्ये आपल्याला भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स, रसायनशास्त्र म्हणजेच केमिस्ट्री, प्राणीशास्त्र म्हणजेच झूलॉजी आणि वनस्पतीशास्त्र म्हणजेच बॉटनी, आरोग्यशास्त्र हायजीन हे आपल्याला अभ्यासावे लागतात. अंकगणितमध्ये आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी इत्यादींचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. त्याच्यानंतर सगळ्यात लास्ट म्हणजे बुद्धिमापन चाचणी. उमेदवाराला किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न यामध्ये आपल्याला दिले जातात. तर हे आठ सब्जेक्ट आपल्याला यामध्ये अभ्यास करावा लागतो. तर ह्याची जी पीडीएफ आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा अपलोड करू. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तिथे डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.